हा, सगळ्या मुली आल्या आल्या, सगळ्या मुलींची तयारी झाली.
झाली.
ह्या देवापाशी काय नमस्कार केला?
मी पाया पडणार.
तू ग बाई, तू ग बाई, तू.
मी नाही. अगं सर्वांनी नवस केला, तू काय नवस करणार?
बाई, तुमच्यासारखं हलकट नवस करणार नाही. त्या बाप्पा कसे जाणार?
हा
त्या बाप्पाला बोलणार का, देव बाप्पा माझ्या नवसला पाव. ह्या गावामध्ये तेवढे म्हातारे असतात ना, तेवढे माझे नवरे व्हायचे पाहिजे दहा वाजता.
हा
ओ बापरे, म्हाताऱ्यांना पेपर भरा, नवऱ्याची निवड आहे.
ओ हानी सिंग भाऊ, भाई त्या पहिले टाइम साईड सांगितलं ना भाऊ.
काय? हा.
एक काम करा, अरे जवळा झाला येलो होते ना, यसले गरम पंचायत जमा करा.
हा, गरम पंचायत मग का बरं भाऊ?
अरे यसले समा मारामारी होतील.
कसा बदल?
तो म्हणे मना नंबर, तो म्हणे मना नंबर.
तसं नाही, या तरुण म्हणे नको नको आणि धल्ला म्हणे अखो अखो अखो.
हा हा हा. अरे अरे तुला कोर्स कमी होणे रे काका.
कसं काय?
अरे तुला माहितीये का, कोणी कहते कि बुड्ढे इश्क नहीं करते, कौन कहते कि बुड्ढे इश्क नहीं करते? अरे बुड्ढे इश्क जरूर करते हैं, लेकिन लोग उन पे शक नहीं करते.
दल्लासवर कोण शेक करावे बुवा?
जाऊ दे गल्ला माणूस एखादा मजा मारी मारू दे.
सुधाकर बघ, समोर देवाच्या मंदिरासमोर या बाया आपल्या गावातल्या दिसत नाही. ह्या कुठून तरी फरार झालेल्या आहेत.
बरोबर बरोबर
आपल्या गावात घरांदार शिरी आपल्यासारख्या मान मर्यादा काय, लायकी काय?
आणि आपल्या गावाची मर्यादा, गावाची लायकी काय? आपल्याला पाहून मुली जर असल्या सर्वांच्या पायातल्या चप्पल बाजूला काढून घेते
हो,
बरोबर.
आणि बाजूला सोडून जाते. आपल्याला राहायला रस्ता मिळतो. नंतर ज्या मुली जातात त्या उडमाय उड
आणि मोडा कोण?
त्या मावशा गायब.
डायरेक्ट मावठ्या गायब.
या आपल्या गावने नाही या कुठून तरी फरार झाल्या असतील, त्या कदाचित आई बाबाकडून पसार झाल्या असतील.
आपल्या गावातला बाहेर दिसत नाही, फरार झाले. हिंच्या आई बाबाकडे घेऊन जायचं आपलं कर्तव्य.
या
बापरे, याला काय झाले हो?
बाई नाव लाल बावटा झाला, याला काही पटत नाही ते.
त्या कदाचित नवऱ्याकडून पसार झाल्या असतील तर नवऱ्या
हिंच्या नवऱ्याकडे घेऊन जायचं आपलं कर्तव्य.
शाबास रे. याले काढा गडा आठवू
बाई, याला काही पटत नाही झालंय.
आणि जर कदाचित इन्ना नवरे नसतील तर
आपण वय जाऊ ना,
चला, हे मुद्दाने कसं समजत त्याला? येस,
येस म्हणतो पहिले नो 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 तिला जाऊ काय?
फायदा न राहणार का लगेच येस मला.
विचार तिन्ना जाऊन तुम्ही राधा कुठं म्हणा.
मी बोडा बाबरा पारोड तालुका जिल्हा जळगाव.
तुला नाही, तिन्ना म्हणा तुमचं नाव काय?
हा, माझं नाव सुधाकर सोनवणे.
अरे तुला नाही बाबा.
मग कोणाला बेटा?
अरे हा, चला माणूस आहे का काय? मी बेटा आहे का?
मग मी बाबा आहे का?
प्रेमाने बोललो.
मी बी आनंदाने बोललो.
बाहेर तुला आनंद, पाय पडून घेऊ,
वारे तुला फिरीम पायी जोडू भरवू,
तुझ्या जागाने कुठं निघून जाऊ,
तुला रस्ता जाई देऊ,
डोकं फोडून घेऊ,
एखादा दगड आण देऊ,
तुला पाहून विहिरीत जीव देऊ.
तुला का मागे देऊन दाखली देऊ.
शाला ढकलानीच तयारी. बस बाबा बस.
हा जाऊ दे बेटा, मग बाबा नको म्हणू,
हा त्यांना म्हणा तुम्ही राधा कुठं, राधा कुठं, नाव काय, गाव काय, एवढी विचारून कोण ये जाऊ.
लवकर ये. मी आव आव म्हटलं बाई नमस्कार. हॅलो,
का हो चष्मेवाले बाबा, I love you.
हा बाई, त्या चष्मावाला बाबांना मागे चांगला लाग्यात गाड्या. बाबाला आईला बी म्हण नका, नाही तर रातभर आपला तास फिरतो बाबा. गरज जबाबले. हॅलो भाई, ऐंशी नाही पंच्याऐंशी नाही, मिलनला पंधरा महिने घ्या, कल्याणला पंच्याऐंशी दे, अजून कलो जेवण बाकी आहे. हॅलो भाई, वा माय गॉड, बाप कडू. हॅलो, हाय, तो तिकडे बांधलेला हाय. हॅलो भाई, ए, आला वा, आला वा. हॅलो भाई, हा सकाळ भेटतो. हॅलो भाई, नो नो नाही, काय आहे आपल्याकडे? हा अरे हॅलो भाई, काय काढू का एवढा मोठा तो का? हॅलो भाई,
अरे सुधाकर भाऊ, आयाचा खारा करा का लागेल त्या बाईला शेव मोडू ना.
हो हो म्हटलं बाई. हॅलो बापरे, बाया बोलत नाही.
बोलत नाही.
ताई बोललो, अक्का बोललो, बाई बोललो, बाया बोलत नाही.
ताई बाई अक्का जिजमाई म्हणायचं जग राहिलं नाही.
बरोबर.
म्हण गेलेली आहे वाकडी करो आंगडी गेल्याशिवाय
गुचा गोडावर येत नाही
कथा खूप काढ राहणार आहे काका.
आपला.
तुपाचा गोळावर येत नाही.
हा, तुपाचा गोडावर येत नाही.
एक काम कर, गेल्या गेल्या त्यांना डायरेक्ट बायको बोल.
हा, तिने डायरेक्ट बायको. हो बापरे, त्या बाईनं मला मारलं मग.
आम्ही पुढारी काय कामाचे, शेरपूर जाऊ आणि पोलीस गाडी घेऊन येऊ.
हा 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 सरपूर नाही, शिरपूर.
हा हा
हा, त्या त्या बाईनं मला मारून टाकलं.
तरी जागा सोडा होत नाही.
मसन खाई मली जाते,
गल्लीवर पाय देऊन उभेच आहे, तरी उभे नाहीत.
शिलगाई देईन. आप्पा, तुम्ही जागा काऊन सोडशात मग?
येसूत ना, जीवाचा जीवलग मित्र मेल्यानंतर फार दुःख होईल.
कहू? हा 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 हा
बिलाटी म्हणजे असो दोन म्हटले बेजो मना सुधाकर भाऊ मरी गया, त्याले कोठे देखो दादा.
हो भाऊ,
नाही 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 नाही
नाही नाही का इथला गंध मंद आवाज कडू गाव मा एक बी म्हैस दूध देवानी भरात.
दुःख होईल माले. पहिलीच पंगत मग बसीसन बुंदी खासू बुंदी उरेल बुंदी ताज्या मग घरी पोरेस नाही करता घरले जासू.
हा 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 बुंदी नाही मग रणसिंग भाऊ, तू इथलं गोड खाशी, मग तुला तोंड लावले काही तिखट नको का?
हा हो हो हा हा त्याला काय पाहणं,
हा, गोड ना जागेवर काहीतरी तिखट पाहिजे.
तिखट पाहिजे.
मग तुला बुंदी जागेवर म्हणा तितुरणी झाला होता
अक्काडी लायसन फुक्काडी दे तुला तितुरले.
काय म्हणा, मरण टिपतच रे.
अरे भिवू नको, हिम्मत कर, छातीला कंबर भांग, अपना शेरा भांग.
छाती छाती कंबर म्हणतात का? हा हा बोल
बुजुर्गों का बोल है, हिम्मत है मर्दा.
तो पादात आहे खुदा
उदाले पादाले नको नवरा, मदत है खुदा, मदत है खुदा.
काय बदरे हो अमिताभ बच्चन ना पोटना.
वा बाई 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 बाप बाप रे बाप रे. या या बाया.
अरे याला तुला सत्कार आहे सत्कार.
सत्कार आहे.
हा.
सत्कार आहे का मनावर बलात्कार आहे?
बलात्कार नो सत्कार.
ओ बायको.
अहो, त्याला लाज वाटते का? काय झालं?
ओ बाई, जाऊ द्या ना, जाऊ द्या ना. मी साला मी काय त्या बाईले एवढी राहील, तू काय कपाट मग बोटी घालताय?
अहो, याला काही लाज वाटते का? याला काही शरम आहे का?
काय झालं बाई मला सांग.
काय झालं म्हणे? आनंद केला तो आम्हाला बायका म्हणतो.
नाही नाही, तुमच्या ऐकण्यात फरक आहे बाई.
ऐकत फरक आहे?
तो सभ्य माणूस आहे.
नाही, तो आम्हाला बायकाच बोलला.
नाही, मला खात्रीने वाटतं की तुमची कानपूर लाईन बंद आहे.
हा, आम्हाला बायकाच बोललेला आहे.
बायको नाही नाही, त्याचा पहिला प्रसंग ओळांचे गावात आणि त्याला सवय आहे जांग्या वळायची.
हा. हा.
जागा नाही जागा.
हा हा, गांजा गांजा.
तो जांग्या राव घाल काय?
तर त्याला गांजा वळायची सवय आहे. बारकू पाटील कथारास म्हणे.
बारकू पाटील.
बाई बायको पाटील बोललो.
हा.
मी बायकोच बोललो.
ए, बायको कसं काय बोलला? बोल लवकर. नाही सोडणार, नाही सोडणार, नाही सोडणार, नाही सोडणार. काय सांगते का? तमाशा मंडळ.
देख रे देख रे देख रे, ती बाई काय बोलली? आम्ही टमाट्यावालाच म्हणे.
तुमच्या मी पाहिलेली होती.
पाहिलेली होती का?